नमस्कार मंडळी, तर आज आपण साबुदाण्याचे पळी पापड पाहणार आहोत. आणि पापड बघा एकदम पांढरे शुभ्र काचेसारखे झालेले आहेत, अगदी पारदर्शित असे. आता हे पापड बघितलात, आता तळून सुद्धा बघूयात की आपले हे फुलतात का. तर बघा गरम तेलामध्ये पापड टाकलेला आहे आणि पापड टाकण्याच्या अगोदर बघा केवढसा होता आणि आता फुललेला किती आहे बघू शकता. एकदम मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत, कुठेही लालसर वगैरे झालेले नाहीत. आणि हे बिघडू नये म्हणून काय करावे, बिघडल्यास काय करावे, ह्याच्या सगळ्या टिप्स दिलेल्या आहेत. अगदी परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही आणि फेल तरी अजिबातच जाणार नाहीत. असे पांढरे शुभ्र पापड तुमचेसुद्धा होणार, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. साबुदाणा पळी पापड करण्यासाठी आपल्याला हवा तो म्हणजे साबुदाणा. तर इथे साबुदाणा अर्धा किलो इतका घेतलेला आहे आणि तो साबुदाणा आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे. जरी आपण वजनी प्रमाण घेतलं तरीसुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पुढील आपल्याला पाण्याचं प्रमाण हे बरोबर ठेवता येतं. तर इथं मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि हे अर्धा किलो मापाचं आहे आणि अर्धा किलो मी विकत साबुदाणा आणलेला आहे आणि हा पातेलं भरून घेतलेला आहे. आता साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून भिजत घालायचा आहे. त्याच्यासाठी इथं मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये साबुदाणा घालून हाताने आपल्याला अशा प्रकारे चोळून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी दोन ते तीन पाण्याखालून धुवून घ्यायचा आहे. हा साबुदाणा तीन वेळा पाण्यातनं स्वच्छ असा धुतलेला आहे. आता भिजत ठेवण्यासाठी पाणी बघा किती ठेवायचं, तर एक ग्लासभर इतकं पाणी घातलं आहे. आणि हे बघा इथे ना असं बोट वर करायचं, एक बोट वर इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे, हे नेहमी लक्षात घ्यायचं. आता झाकण ठेवूया आणि आपण रात्रभर ह्याला असाच भिजत ठेवणार आहोत. तर आता आपण दुसऱ्या दिवशी बघणार आहोत, म्हणजे सकाळपर्यंत आपण बघणार आहोत. आदल्या दिवशी ही पूर्वतयारी केली की सकाळी आपल्याला हे पापड घालायला बरे पडतात. तर साबुदाणा बघा किती छान भिजलेला आहे, अगदी मऊसूत असा भिजलेला आहे. गरम पाणी वगैरे घालून भिजत घालण्याची काहीच गरज नाही, थंड पाण्यात सुद्धा साबुदाणा छान भिजला जातो. तर आता आपण साबुदाणा हा मोकळा करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपण आता छान असा सगळा साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे. तर इथं मी पातेल्यातल्या पातेल्यातच मोकळा करून घेतलेला आहे. तर आता साबुदाणा पळी पापड आपल्याला करायचे आहेत, त्याच्यासाठी आपल्याला हवं पाण्याचं प्रमाण. तर बऱ्याच जणांचं काय होतं, पाण्याचं प्रमाण बिघडतं, म्हणजे जास्त तरी होतं नाही तर कमी तरी होतं. आता प्रमाण कसं मोजायचं बघा, आपण ह्या पातेल्याने साबुदाणा मोजला होता, एक पातेला साबुदाणा घेतला होता, तर चार पातेलं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे तीन पातेलं झाली आणि हा शेवटचा चौथा, बरोबर चार पातेलं पाणी घ्यायचं. ह्याच्यात कमी किंवा जास्त काहीच करायची गरज पडत नाही. तर हा मोठा टोप जो आहे तो आता गॅसवर नेऊन ठेवायचा आहे. गॅस चालू करूया आता आपण. आता ह्याला आपल्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठी झाकण ठेवूया, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येते. तर आता एक पाच मिनिटांनी पाण्याला उकळी आलेली आहे, बघू शकता पाणी गरम झालेलं आहे, हलकी उकळी यायला लागली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, हे आपल्या अंदाजानुसार घालायचं, पण मीठ जरा जास्त घालायचं नाही, जरा कमीच घालायचं, कारण सुकल्यानंतर वाळवणीचा आपला कुठलाही पदार्थ असला तो कमी होतो, त्याच्यामुळे ना खारट लागतो, म्हणून मीठ थोडंसं कमी घालायचं. तर बघा मीठ घातलं इथं मी दीड चमचा इतकं घातलेलं आहे. आता पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे, मग आपला भिजवलेला साबुदाणा ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
तर एका माणसानं सहज हे पापड करू शकता. साबुदाणा म्हणजे बिघडण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही. सगळा साबुदाणा घातलेला आहे एकदाच, ह्याच्या काही गुठळ्या गाठी अजिबात होत नाहीत. आता आपल्याला छान असं मिक्स करत राहायचं आहे सतत. गॅस हा मध्यम ठेवायचा, एकदम फास्टवरती ठेवायचा नाही. आणि हा आपल्याला ट्रान्सफर साबुदाणा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला साबुदाणा आता किती पांढरा दिसत असेल. तर नंतर हे चांगला काचेसारखा असा साबुदाणा होतो, म्हणजे ट्रान्सफर असा, मग समजायचं हे आपलं शिजलेलं आहे. हे तुम्हाला मी पुढे सांगेलच. आता आपल्याला अशा प्रकारे छान मिक्स करत राहायचं आहे. जसं जसं हे शिजल तसं तसं ह्याला घट्टापणा येतो. तर हे बघा आता साबुदाणा वर फुलून आलेला आहे आणि पांढराच आहे, ट्रान्सफर अजिबात झालेला नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता हे शिजायला जवळजवळ अठरा ते वीस मिनटं लागतात किंवा तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतील. तर साबुदाणा बघा सध्याला अजून पांढराच आहे, वरती फुलून आलेला आहे, हा अजून शिजलेला नाही. जस जसा साबुदाणा शिजेल तस तसा तो खाली जातो आणि दाटसरपणा येतो. तर आता आपल्याला छान असं मिक्स करत राहायचं.
तर तुम्ही.
तुम्हाला सांगते ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. बिघडतं म्हणजे पाण्याचं जर प्रमाण चुकलं, जर पाणी जास्त झालं तर हे पातळ होतं आणि पळी पापड आपले जसे पाहिजेत तसे येत नाहीत आणि तुटलेसुद्धा जातात, मधीतनं चिरले जातात, जसे पाहिजेत तसे होत नाहीत. त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण ठेवणं ह्याला खूप महत्त्वाचं आहे. आणि हे शिजलं तरच हे पापड आपले आहे असे अख्खेच्या अख्खे गोल गरगरीत येतील, नाहीतर ह्याचे तुकडा पडला जातो, व्यवस्थित असे पापड येत नाहीत हे शिजलं नाही तर. तर बघा आता तुम्हाला आणखीन ह्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल, पण आणखीन ते थोडे व्हाईट व्हाईट आहेत, म्हणजे याचा अर्थ हे अजून शिजलेले नाहीत. तर बघा छान आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत शिजवायचे आहे. तर तुम्हाला रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. इथे तुम्हाला आता दाखवलं पूर्ण साबुदाणा हा ट्रान्सफर झालेला आहे, अगदी काचेसारखा असा झालेला आहे, म्हणजेच आपलं हे शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालत आहे मी हिरव्या मिरचीचा ठेचा, म्हणजे फक्त तीन ते चार हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. आता हिरवी मिरची शेवटी का घालायची, कारण आपल्या पापडाला कलर बदलायला नको म्हणून शेवटीच आपल्याला ही हिरवी मिरची घालायची आहे, नाहीतर ह्याचा कलर लालसर काळासर असा येतो, म्हणून शेवटीच हिरवी मिरची घालायची. तर काही जण कच्चा बटाटा वरची सालं काढून खिसून सुद्धा घालतात, पण त्याच्यामुळे आपले साबुदाणा पळी पापड लालसर असे होतात, पांढरे शुभ्र होत नाही, म्हणून इथे मी बटाटा वापरलेला नाही. तुम्हाला हवा असेल, आवडत असेल तर वापरू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा घातल्यानंतर छान असं मिक्स केलं. आता आपण गॅस बंद करूया. हे पूर्णपणे आपलं शिजलेलं आहे आणि शिजणं खूप महत्त्वाचं आहे. शिजले तरच आपले पळी पापड छान असे येतात. जर हे साबुदाण्याचं मिश्रण शिजलं नाही तर पापड तुटले जातात आणि चीरसुद्धा जाते, पाहिजेत तसे साबुदाणा पळी पापड येत नाहीत. त्याच्यामुळे हे बॅटर शिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी ट्रान्सफर होईपर्यंत साबुदाणा शिजवून घ्यायचं. तर बघा मोठ्या टोपातनं मी छोट्या टोपामध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे इथे अशा प्रकारे सोडायला बरं पडतं. नंतर इथं मी प्लॅस्टिक शीटवरती अशा प्रकारे सोडत आहे. प्लॅस्टिक शीटला तेल वगैरे अजिबात लावलेलं नाही.
तर बघा किती पटापट सोडायला येतं आणि बघा इथेच समजतं आपल्याला हे आपलं मिश्रण शिजलेलं आहे. जेव्हा आपण पापड करायला घेतो, इथं घालतो, तर बघा एकीकडे पाणी एकीकडे साबुदाणा असं होत नाही. मस्त पळी पापड सहज टाकल्यानंतर होतो आणि पातळ असे सोडायचे, जास्त जाड ठेवायचे नाहीत. तर इथं मी सगळे पळी पापड करून घेतलेले होते आणि इथं दुपारी परत तुम्हाला दाखवते. एक बाजू ही सुकलेली आहे, मग दुसरी बाजू चेंज केली, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा लगेच उन्हाने सुकले जातात. तर हे पापड दोन दिवस सुकून घेतलेले आहेत. तर बघा इथं छान एकदम पांढरे शुभ्र आपले साबुदाण्याचे पळी पापड तयार झालेले आहेत. ह्यांना जवळजवळ दोन ते तीन कडकडीत ऊन लागतात, कारण हे ओलसर असल्यामुळे ह्यांना ऊन जरा जास्त लागतं. तर बघा मस्त साबुदाणा कसा दिसतोय, अगदी पांढरे शुभ्र असे आपले साबुदाणा पापड झालेले आहेत. तर चला आता तळूनसुद्धा बघूयात. तर छान तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये पापड सोडायचा. तर बघा अगोदर पापड तळण्याच्या अगोदर केवढूसा आहे बघा आणि तळल्यानंतर तो फुलल्यानंतर बघा किती मोठा होतो आणि पांढरा शुभ्र झालेला आहे, बघू शकता. मग तुम्हाला इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा पांढरा शुभ्र होण्यासाठी. बघा आपण घरी गेलेत असं वाटतच नाहीत, जेणेकरून बाहेर आणलेत काय हे साबुदाणा पळी पापड असे होतात, एकदम खुसखुशीत चवदार असे लागतात आणि उपवासाला हे तळण्यासाठी एकदम मस्त असे साबुदाणा पापड झालेले आहेत. अगदी वर्षभर हे अजिबात खराब होत नाहीत, फक्त एक जवळजवळ दोन ते तीन चांगले कडकडीत ऊन ह्याला द्यावे लागते. आता तुम्हाला बरेच इथं पापड तळलेले दाखवले, किती पांढरे शुभ्र आणि फुलतात सुद्धा बघा बरे किती.
व्हिडिओ जरासुद्धा आवडला ना तर पटकन एक लाईक करा बघू, आणि आजची रेसिपी कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा.
तर सांगते तुम्हाला, चार पाच जरी साबुदाण्याचे पळीपापड हे तळले ना तरी पण ताटलीभर इतके पळीपापड होतात. बघा अगोदर तळण्याच्या अगोदर केवढूसा होता आणि तळल्यानंतर बघा किती मोठा झालेला आहे. आता तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते कसा झालाय, बघू शकता एकदम खुसखुशीत कुरकुरीत असा साबुदाणा पळीपापड तयार झालेला आहे. तुम्हाला सांगितलेलंच आहे, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.